Hello friends, आज मी तुम्हाला काय ते गोष्ट दाखवू का?
गंमत काय दाखवणार आहे मानसी? ओहो, गुलाबजाम.
हे मी खवाचं बनवलंय
मानसीनं स्वतः बनवले तिच्या हाताने, हो ना?
आणि कधी याचे मुटकुळे पण करतात आणि दिवा पण बनवतात.
<laughs>
दिवा करून ते तळून खायचं मस्तपैकी, छान लागते.
हो
फ्रेंड्स, तुम्हाला माहिती का की ना मी गुलाबजामुन केले होते, मग नंतर काय होतं तर आतमध्ये गरम होतं ना, मग नंतर याच्यात पुरून कोमट झालं, आतमध्ये आता कोमट झालं. खाऊन दाखवू का? मग तुम्ही पटापट शेअर करा आणि लाईक करा और सबस्क्राईब करा.
दाखव.
ओके,
खाऊन दाखवते मानसी. ओहो, अख्खा गुलाबजाम खाते. पाक बनवायचा आहे ना तोपर्यंत मानसीला आवडत होते खूप खायला, म्हणून दिले, हो ना? आता पाकात मुरल्यावर पण खाणार बाकीचे गुलाबजाम मानसी. लाईक करा, सबस्क्राईब करा, हो ना?
हे घ्या फ्रेंड, तुम्ही पण खा.
Mmm, yummy, yummy.
संपवला मानसीने एक अख्खा गुलाबजाम, हो ना?
1 2 3 4.
4 राहिले का?
हां,
मोजता येते मानसीला, काउंटिंग येते.
1 2 3 4.
बरोबर.
किती आहेत?
ते किती आहेत मग?
4.
हा, पण एकाच हाताचे दाखवायचे, दोन हाताचे दाखवले की मग ते 8 होतात. बरोबर, 4.
आणि 5 दाखवू का?
एका हाताचे 5.
हे बघ,
ते 7 आहेत बाळा.
7 म्हणजे काय?
हे 5, हे 5 आणि हे 3 किती झाले? 8, 9, 10.
हा, मला 1000 रुपये मिळत नाही. मग
<laughs> खा खा, पटापट खा.
मी ह्या सगळे संपले की अजून आणायला लावते.
हा, अजून मिळणार मग मानसीला, ते संपवले की अजून मानसी खाणार. छान छान. बस नीट, ते गुलाबजामवर जाईल पाय नाही तर. नीट मांडी घालून बसायचं. शाबाश.
हो हो, करा फ्रेंड्स, लाईक करा पटापट, मानसी सांगते सारखं, हो ना? आणि सबस्क्राईब पण करा.
येस.
हा, आणि शेअर पण करा.
ओके.
गुलाबजाम कोण खाते? गुलाबजाम सारखी गोड गोड मानसी. गोड आहे की कडू आहे मानसी?
गोड.
हो.
हा.
बर, कधी कधी कशामुळे करते ग? कडू कडू कोण होते मग कधी कधी?
मी
रुसते कोण? भांडण कोण करते? हा.
मी तुम्हाला छान पप्पी दिली.
अरे हो का? <laughs>
फ्रेंड.
बोला. भूत आहे मानसी. अरे बापरे, नको नको नको, फ्रेंड्सला नको खाऊ. अरे बापरे. <laughs> तसं कसं खाते मानसी?
ही माझी टॉप ठीक आहे.
चॉपस्टिक. ओय, नीट पकड चॉपस्टिक ना तुझ्या.
इथं असं गेलं म्हणजे घसा पण दिसते.
हो ना? खा खा, खाली सांडू देऊ नका.
एक.
काय?
आता माझा शेवटचा गुलाबजाम राहिला. हे बघा, संपला मग.
ओहो, फिनिश केलं मानस ना. खा खा.
आता मी याला खाऊ.
ओय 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 <laughs>
Oh no!
ओय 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 ओय, नौटंकी. बस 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 मानसी. <laughs> नीट नीट खा, व्यवस्थित चावून खायचं. ठसका लागतो नाही तर मग तसं केलं ना.
बाबा, मॅच लावा.
मॅच लावा. मॅच बघणार आहेस तू? कोणता मॅच?
अरे टीव्हीचा.
टीव्हीचा. दादा कोणती मॅच बघतो? कोणत्या खेळाची मॅच बघतो? कबड्डी, क्रिकेट, खो खो?
लुपाछुपी.
नाही ग, क्रिकेट.
हे बघा, आमचे पाकातले गुलाबजामुन रेडी आहेत.
आहा.
मी दादा खाऊ घालायले. खा दादा खा. गुलाबजामुन खाणार.
काय?
आता मी माझ्या पाकातले गुलाबजामुन खाणार.
खा आता तुझे तुझे.
हे बघा, संपलो. पाक प्यायचं का दादा?
फिनिश.
ठीक आहे, आता वाटीनेच प्यायचं, मी नाही पिऊ घाला. हे घे पी.
काय करते तू?
आता मी दादा पुन्हा गुलाबजामुन देणार. गुलाबजामुन खाऊ घालायचं.
दादूची मज्जा आहे.
दादूचा मज्जा मज्जा.
त्याचा घास संपू दे.
तू प्यायचं का? पे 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 पे.
आता राहू दे त्याचं, तू खा मानसी आता.
गोय.
त्याला बस झालंय बाळा, तू खा आता.
मग याच्यात टाकते. थांब थांब थांब.
बरं देते ना ती.
<laughs>
दादा खाऊ घालते तुला. ए, राहू दे म्हणलं तिला.